प्रसिद्ध बैलगाडा मालकाचा मुलांनी उभारला अर्धपुतळा. कवठे येमाई. दिनांक 14 ऑगस्ट रोजी कवठे येमाई येथील चार पिढ्यांपासून एकही बैल विकत घेता घरच्या गायीचे गोऱ्हे वापरून सतत पहिल्या क्रमांकात येणारे बैलगाडा क्षेत्रातील कैलासवासी किसनराव बजबा घोडे, कवठे येमाई, गणेशनगर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अर्धपुतळा अनावरण प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, उपविभाग प्रमुख विकास गायकवाड, प्रसिद्ध बैलगाडा मालक गोपीचंद बेलोटे, रंगनाथ भोर, दगडू गुंजाळ, विठ्ठल घोडे, प्रसिद्ध अनाउन्सर माऊली पिंगळे, अभिषेक ढेरंगे उपस्थित होते. प्रसिद्ध बैलगाडा मालक असलेल्या कैलासवासी किसनराव बजाबा घोडे या आपल्या वडिलांची आठवण राहावी म्हणून त्यांचे बंधू बापूसाहेब बजाबा घोडे, मुले शांताराम, कांताराम आणि विठ्ठल घोडे आणि पुतणे संतोष व रामदास यांनी अर्धा पुतळा उभारला, ज्याच्या अनावरणाप्रसंगी आंबेगाव शिरूर तालुक्यातील बैलगाडा मालक, पै पाहुणे शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. घोडे परिवाराने सर्वांसाठी महाभोजनाची व्यवस्था केली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.